पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते रत्नागिरीत ध्वजारोहण संपन्न झाले. रत्नागिरीतील शिवाजी महाराज स्टेडियम येथे पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी पोलिसांनी पथसंचलन केलंय. तसंच शालेय विद्यार्थ्यांच्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं यावेळी आयोजन करण्यात आलंय. हा सोहळा पाहण्यासाठी तमाम रत्नागिरीतील जनतेनं छत्रपती शिवाजी स्टेडियम येथे गर्दी केल्याचं चित्र दिसून आलंय. विविध सामाजिक क्षेत्रात उत्तुंग कामगिरी केलेल्या संस्थांचा तसंच व्यक्तींचा गौरव देखील यावेळी करण्यात आलाय. शालेय विद्यार्थ्यांनी केलेले देखावे यावेळी आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरलेत.
उपस्थित असलेले सर्व सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, त्यांचे सर्व कुटुंबीय, उपस्थित असलेले सर्व लोकप्रतिनिधी, सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, सर्व पत्रकार बंधू भगिनी, पूर्वक शुभेच्छा देतो. दोन हजार चोवीस साल हे आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं आणि ऐतिहासिक असं साल आहे. आपल्या सगळ्यांनाच ज्ञात आहे, जिल्हावासियांना ज्ञात आहे, महाराष्ट्रातील जनतेला ज्ञात आहे आणि देशातील प्रत्येक नागरिकाला देखील माहिती आहे की बावीस जानेवारी ही तारीख आपल्या जीवनातली एक ऐतिहासिक तारीख आहे आणि बावीस तारीख ही आपल्या जीवनातली एक ऐतिहासिक तारीख ही बनलेली आहे. याचं कारण गेले पाचशे वर्षापासून असलेली मागणी राम मंदिराची ही माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केली, जी भारतीयांची अस्मिता होती. प्रत्येक भारतीयाला असं वाटत होतं की आपल्या अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं आणि गेले पाचशे वर्ष ते राम मंदिर होऊ शकलं नाही, परंतु ते राम मंदिर करणाऱ्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं मनापासून मी धन्यवाद देतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि म्हणून समस्त रत्नागिरीकरांना मला विनंती करायची आहे की आपण टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना राम मंदिराच्या निमित्तानं मनपूर्वक धन्यवाद देऊया.